तिवसा तालुक्यातील मोझरी येथे पतीला बेदम मारहाण करून नायलॉन दोराने हातपाय बांधले व नंतर त्याला विजेच्या खांबाला बांधून दोरीने त्याचा गळा आवळण्यात आल्याची घटना गुरुकुंज मोझरी येथील संतोषी माता नगर येथील 5 एप्रिल रोजी दुपारी 2 ते 2:30 वाजताच्या दरम्यान घडली. सुनील वंजारी, राहणार पांढरी, तालुका अंजनगाव सुर्जी, वय 46 वर्ष असे मृतकाचे नाव असून माधुरी वंजारी, वय 38 वर्ष असे आरोपी पत्नीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुरुकुंज मोझरी येथील महादेव साठवणे यांच्या मुलीचा विवाह अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी येथील सुनील वंजारी यांच्यासोबत 12 वर्षापूर्वी झाला होता. परंतु सुरुवातीपासूनच पती व पत्नीमध्ये वाद होत होते. त्यामुळे गेल्या 4 महिन्यापासून माधुरी आपल्या 2 मुलांसह मोझरी येथे माहेरी राहत होती व MIDC मधील एका कंपनीत काम करून घराचा उदरनिर्वाह चालवित होती. तिचा पती सुद्धा काही दिवसापूर्वी मोझरीतच राहत होता व अमरावती नागपूर महामार्गावरील एका धाब्यावर काम करीत होता. 5 एप्रिल रोजी दुपारी पती सुनील वंजारीने पत्नीच्या माहेरी येऊन पत्नीशी वाद केला. बराच वेळ पती पत्नीमध्ये शाब्दिक चकमक होऊन दोघांचीही एकमेकांना मारहाण सुरू झाली. सुनीलने मद्यप्राशन केले असल्याने तो जमिनीवर खाली कोसळला. पत्नीने त्याचे दोरीने हातपाय बांधून त्याला विजेच्या खांबाला बांधून ठेवले व दोरीने गळा आवळून पतीची हत्या केल्याची कबुली स्वतः पत्नीने दिली. घटनेची माहिती तिवसा पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला व आरोपी पत्नीला अटक करण्यात आली. पुढील तपास ठाणेदार संदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजेश पांडे करीत आहेत. रामचंद्र मुंदाणे, Vidarbha news, Tiwasa.